तर बघा काय परिपत्रक आहे. प्राथमिक शिक्षक पदावरील अनुकंपा तत्वावरील नियुक्त शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य करण्याबाबत आणि हे दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे काल आलेलं शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं परिपत्रक. याच्यात काय म्हटलेलं आहे, केंद्र शासनाने दिनांक एकतीस मार्च दोन हजार दहा दोन हजार दहाच्या अधिसूचनेद्वारे शिक्षक पदावर नियुक्तीसाठी पात्रता व सेवाशर्ती ठरवण्याकरता राष्ट्रीय शिक्षण परिषद एन सी टी ई यांना शैक्षणिक प्राधिकरण म्हणून घोषित केले आहे. राष्ट्रीय शिक्षण राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार दहाच्या अधिसूचनाद्वारे प्राथमिक शिक्षकाकरता पहिले ते आठवी किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित केली असून शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी अनिवार्य केली आहे. त्या अनुषंगाने राज्य शासनाने शासन निर्णय दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा व शुद्धीपत्रक दिनांक सहा मार्च दोन हजार तेराद्वारे राज्यामध्ये प्राथमिक शिक्षकाकरता पहिले ते आठवी शिक्षकांचे किमान व्यावसायिक अर्हता निश्चित केली असून राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद यांच्या मार्गदर्शक तत्वानुसार केंद्र शासनाने घेण्यात येत असलेली केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा सी टी ई टी किंवा महाराष्ट्र शासनाद्वारे आयोजित शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी अनिवार्य करण्यात आली आहे. शासन निर्णय दिनांक वीस एक दोन हजार सोळा अन्वये अनुकंप तत्वावर नियुक्त शिक्षण सेवकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून सूट देण्याबाबत घेण्यात आलेले निर्णय राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने निश्चित केलेल्या अर्थाशी विसंगत आहे. यास्तव अनुकंप तत्वावर नियुक्त नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक असल्याबाबतची तरतूद करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय काय झालेला आहे, अनुकंप तत्वावरील नियुक्त व नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे तरतुदी करण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक वीस जानेवारी दोन हजार सोळामधील परिच्छेद क्रमांक तीन मधील मात्र शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी व केंद्रीय भरतीपूर्व निवड परीक्षा दोन्ही परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या अटीमधून त्यास सवलत राहील हा मजकूर वगळण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा अन्वये राज्यात शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्यात आलेली असल्याने शासन निर्णय दिनांक वीस जानेवारी दोन हजार सोळा अन्वये अनुकंप तत्वावर शिक्षक प्राथमिक शिक्षक पदावर नियुक्ती दिलेल्या वैयक्तिक मान्यता व शालार्थ देण्यात आली आहे. अशा शिक्षकापैकी जे शिक्षक राज्य शासन आयोजित शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी व केंद्र शासन आयोजित शिक्षक पात्रता परीक्षा सी टी टी उत्तीर्ण झाले नाहीत अशा शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा ही अर्हता सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून तीन वर्षाच्या कालावधीत धारण करावी लागेल. ग्रामविकास विभागाच्या संदर्भातील दिनांक अकरा दहा दोन हजार बावीसच्या पत्रान्वये अनुकंप तत्वावर प्राथमिक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा किंवा केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्यात आली आहे. तथापि शासन निर्णयात तरतूद असल्यामुळे संस्थांनी अनुकंप तत्वावर नियुक्ती दिलेली आहे, परंतु शिक्षणाधिकारी व विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी त्यास मान्यता किंवा शालार्थ दिलेली नाही. अशा उमेदवारांना देखील तीन वर्षाच्या आत शिक्षक पात्रता परीक्षा किंवा केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा ही अर्हता धारण करण्याच्या अटीवर अनुकंप तत्वावर मान्यता शालार्थ I D देण्यात यावा. तीन वर्षाच्या कालावधीनंतर जे शिक्षक पदावर नियुक्त उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी किंवा केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा सी टी टी अर्हता धारण करू शकणार नाही अशा उमेदवारांची शिक्षक पदावरील सेवा समाप्त करण्यात यावी. तथापि अशी नियुक्ती अनुकंप धोरणानुसार झालेली असल्याने त्यांनी इतर पदावर नियुक्ती देण्याबाबत नियुक्त प्राधिकारी यांनी कारवाई करावी. अशा उमेदवारांची सेवा ज्येष्ठता सदर प्रवर्गात ज्येष्ठता यादीमध्ये अंतिम क्रमांकावर राहील.
तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा हा शासन निर्णय झालेला आहे की आता अनुकंप तत्वावर जे शिक्षण सेवक लागलेले आहेत त्यांना आता टी ई टी किंवा सी टी ई टी परीक्षा पास होणं बंधनकारक आहे. तीन वर्षाचा त्यांना C C T E T किंवा टी ई टी परीक्षा पास होणं बंधनकारक आहे. ते जर टी ई टी किंवा सी टी ई टी परीक्षा पास झाले नाही तर त्यांना त्यांची सेवाही समाप्त होईल. अशा प्रकारचे महत्त्वाचे परिपत्रक आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.